Thane पूर्व चेंदणी कोळीवाडा बंदरावरील विसर्जन घाट भागात ठाणे महानगरपालिकेनं या परिसराचा कायापालट करण्याचा विडा उचलला असतानाच तेथील बहर आलेल्या झाडांवर पॅगोडा अँट जातीच्या मुंग्यांनी चक्क घरटे बांधल्याचं आढळून आले. लाळ, माती आणि पानांच्या चुऱ्याच्या मदतीनं पॅगोडा आकाराचं घरटं या मुंग्यांनी तयार केले. ते एवढं मजबूत असतं की ऊन, वारा, पावसाचा या घरट्यावर कोणताही परिणाम होत नाही, अशी मौलिक माहिती ज्येष्ठ सूक्ष्मजीव अभ्यासक युवराज गुर्जर यांनी दिली आहे. ठाणे पूर्वची चौपाटी म्हणून चेंदणी कोळीवाडा बंदर विसर्जन घाट ओळखलं जातं. पर्यावरणाचा समतोल राखला की आपसुकच त्या ठिकाणी निसर्गाचं अनोखं जग बघायला मिळतं. अशातच महापालिकेनं या ठिकाणी स्मार्ट सिटी अंतर्गत उत्तम सोयीसुविधा निर्माण केल्यात. शोभेची झाडं, फुलझाडं यासोबतच मोठे वृक्षही विकसित केलेत. त्यामुळे सकाळच्या वेळी अनेक पक्ष्यांचा मधुर किलबिलाट, साप, मुंगूस, घोरपडी यांसारखे प्राणी नजरेच्या टप्प्यात येतात. अशातच एका झाडावर पॅगोडा अँट मुंग्याचं झाडावरील घरटं लक्ष वेधत आहे. या पॅगोडा अँट मुंग्याचं विश्व वेगळं आहे. सर्वसाधारण मुंगी वारुळ, भिंत, लाकडाच्या पोकळीत आपलं जीवन व्यतीत करतात. परंतु पॅगोडा अँट या मुंग्यांची वसाहत झाडावरील घरट्यातच असते. घरट्यांची रचना पॅगोडा पद्धतीची असते. या घरट्यात असंख्य कप्पे असून हजारो मुंग्या गुण्यागोविंदाने या ठिकाणी राहतात. त्यांच्या घरट्यावर ऊन, पाऊस आणि थंडीचा कोणताही परिणाम होत नाही. आपल्याकडे दिसणाऱ्या मुंग्यांपेक्षा या मुंग्या थोड्या मोठ्या असतात. ही मुंगी चावली तर वेदना बराच वेळ राहते. जगभरात सर्वच देशात मुंग्यांचं अस्तित्व असून सुमारे बारा हजाराहून अधिक मुंग्यांच्या जाती आहेत. सर्वसाधारणपणे आपल्याकडे लाल आणि काळ्या रंगाच्या मुंग्या आढळतात. यातील लाल रंगाच्या मुंग्या अधिक आक्रमक असतात. जंगलात मुंग्यांच्या अनेक जाती बघायला मिळत असताना काही वेळा नकळतपणे वृक्षावर वेगळ्या प्रकारचे घरटे बांधणाऱ्या पॅगोडा अँट जातीच्या मुंग्या सर्वांचंच लक्ष वेधत असल्याचं युवराज गुर्जर यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समन्वय समिती आणि जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी कार्यकारी समितीची बैठक संपन्न. लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगानं जिल्ह्यात अंमली पदार्थांची साठवणूक, विक्री आणि निर्मिती होणार नाही यासाठी सर्व यंत्रणांनी दक्षता घ्यावी. त्या अनुषंगानं जिल्ह्यातील रासायनिक कंपन्या, गोदामं, फार्म हाऊस आदींची प्रभावीपणे तपासणी करावी असे निर्देश जिल्हाधिकारी अशोक शृंगारे यांनी दिले आहेत. जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समन्वय समिती आणि जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी कार्यकारी समितीची बैठक आज ठाणे जिल्हाधिकारी अशोक शृंगारे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं Thane जिल्ह्यात आणि इतर राज्यातून अथवा परदेशातून कोणत्याही अंमली पदार्थांची तस्करी होऊ नये यासाठी सर्व यंत्रणांनी सतर्क राहावे. अशा घटनांच्या प्रतिबंधात्मक उपायांसाठी आराखडा तयार करावा. जिल्ह्यात कोरेक्स, बटन तसंच इतर अंमली पदार्थांची अवैध विक्री करणाऱ्या औषध दुकानांची तपासणी करून दोषींविरोधात कारवाई करावी. अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हे दाखल असलेल्यांच्या विरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करावी, असे निर्देशही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी दिले. यावेळी तीनही पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाने केलेल्या कारवाईची माहिती देखील देण्यात आली.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाण्याच्या जागेबाबत महायुतीपुढे कसलीही अडचण नाही. येत्या दोन दिवसात ठाण्याचा तिढा सुटेल असा विश्वास शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी काल ठाण्यात प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केलाय.
तसंच आम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करायचं असेल किंवा चारशे पार करायचे असेल आणि राज्यात पंचेचाळीस पार करायचं असेल तर सगळ्या गोष्टी एकमेकांना समजून घेऊन करायला पाहिजेत. तसंच जर चाललो तर पंचेचाळीस पार करायला काही अडचण नाही, असंही त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी काल शिवसेनेच्या नेते मंडळींची चर्चा पार पडली. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना गोगावले यांनी ठाण्याचा तिढा सुटणार असा विश्वास व्यक्त केलाय. तसंच रत्नागिरीची जागा आम्ही सोडायला तयार नव्हतो, परंतु आम्ही ते सोडून आजपासून उमेदवारी अर्ज भरून त्यांच्या प्रचारालाही लागलो, असंही गोगावले यांनी सांगितलं.
काय ना झालं आता दिले त्यांना.
राणेंना निवडून आणणार?
कामाला सुरुवात. हा, प्रयत्न आम्ही, आमचं काम आहे ते आम्ही करू.
राणेंना?
शिवसैनिक काम कर त्याबद्दल दुमत नाही. ज्या ठिकाणी आमचं तिथं त्याने सगळ्यांनी करायचं, त्यांचं तिथं आम्ही सगळे.
Thane महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त महेश आहेर यांना मारहाण प्रकरणी गुन्हा रद्द करण्यासाठी आमदार जितेंद्र आव्हाड यांचा मुंबई उच्च न्यायालयात अर्ज. Thane महापालिकेचे सहाय्यक आयुक्त महेश आहेर यांना मारहाण प्रकरणी राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा रद्द करण्यासाठी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मुंबई उच्च न्यायालयात अर्ज केलाय. Thane महापालिकेचे सहाय्यक आयुक्त महेश आहेर यांना महापालिका मुख्यालयाच्या प्रवेशद्वारावरच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली होती. या मारहाणीनंतर आहेर यांनी दिलेल्या तक्रारीच्या आधारे या प्रकरणात आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यासह सात जणांविरोधात हत्येचा प्रयत्न, शस्त्रास्त्र कायद्याअंतर्गत गंभीर गुन्ह्यांची नोंद करण्यात आली होती. हा गुन्हा रद्द करण्यात यावा यासाठी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी वकिलांमार्फत उच्च न्यायालयात अर्ज केलाय.